रितेश देशमुखनी काढला आर्या जाधववर संताप आणि स्वतःला समजतेस काय असं म्हणून केला आर्याचा अपमान. तर मित्रांनो, नेमके काय अपमान केला आणि रितेश देशमुख नेमके आर्याला काय बोललेले आहेत या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आज आहे भाऊचा धक्का आणि भाऊच्या धक्क्यामध्ये सगळ्यात मोठा धक्का लागणार आहे निकी आणि आर्याला. तर मित्रांनो, जसे रितेश भाऊ हे स्टेजवर येतात तशी आर्यावर कॅमेरा फोकस होतो आणि त्या आर्याला बोलतात की आर्या, तू स्वतःला समजतेस काय? तू या घराची मालकीन झालीत का घराची डॉन झालेली आहेस जे तू कोणाला पण हाणत सुटशील? बिग बॉसच्या घरात मारहाणीचा निषेध आहे आणि तुम्हाला हे आम्ही कॉन्ट्रॅक्ट साईन करायच्या वेळेस सांगितलं होतं, असे रितेश भाऊ तिला खवळून म्हणतात. आणि त्यानंतर ते बोलतात की तू जे निकीला मारलं ते इंटेन्शनली मारलं, म्हणजे तू हटकून तिला मारलं आणि तुझ्याकडून चुकून झालेलं नाही. त्यावर मित्रांनो आर्या बोलते की ती मला जोरजोरात मारत होती, जोरजोरात ती मला ढकलत होती आणि तिच्या प्रतिक्रियेवर मी रिॲक्शन दिला आणि माझ्याकडून चुकून तिच्यावर हात चालवला गेला. त्यावर मित्रांनो रितेश बोलतात की जर अरबाजचा तुझ्यावर उद्या हात चालला किंवा वर्षाताईचा तुझ्यावर हात चालला तर चालन का, किंवा संग्रामचा जर चालला तुझ्यावर हात तर तुझं काय होईल, असं बोलत आर्याला ते चांगलं सुनावतात. आणि त्यानंतर ते आर्याला बोलतात की मी याच्यावर काहीच करू शकत नाही, मला तुमच्यासोबत बोलायचंच नाहीये आणि तुम्हाला जी शिक्षा सुनावतील ते बिग बॉस सुनावतील, त्यामुळं मी आता बिग बॉसला रिक्वेस्ट करतो की आर्या जाधवला तुम्ही लवकरात लवकर शिक्षा सुनवा आणि कठोरची कठोर शिक्षा सुनवा. त्यावर मित्रांनो रितेश देशमुख हे आर्यावर खूप नाराज होताना आपल्याला भाऊच्या धक्क्यामध्ये दिसत आहे. पण दुसरीकडे जर बघितलं तर फॅन फॉलोईंग सगळी आर्याकडे आहे. सगळ्यांना वाटत आहे की आर्याला रितेश देशमुखनी नाही झापलं पाहिजे, पण मित्रांनो रितेशचं पण ते काम आहे, कारण की त्याला बिग बॉसचा शो चालवायचा आहे. तर मित्रांनो जर आर्याला घराच्या बाहेर काढलं तर सगळ्या बिग बॉसचा टी आर पी पडेल, हे बिग बॉसला पण माहित आहे आणि रितेशला पण माहित आहे. त्याचमुळे मित्रांनो बिग बॉस काय आर्याला घराच्या बाहेर काढणार नाही, पण मोठीची मोठी पनिशमेंट सुनावतील. ती पनिशमेंट अशी आणू शकते की आर्याला फायनल उस्तर जोपर्यंत ती घरात आहे तोपर्यंत ती प्रत्येक आठवड्यात नॉमिनेशन मध्ये येईल अशी सजा सुनवू शकतात. पण मित्रांनो या व्हिडिओमध्ये हेच सांगायचं होतं की रितेश भाऊनी आजच्या दिवशी आर्याला खूप जबरदस्त झापलेला आहे. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटतं की रितेशचं आर्याला झापणं हे बरोबर होतं की चुकीचं? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.